आई काय आज?
आज सण आहे बाबा सक्रात.
सक्रात, मकर संक्रांत. तर आज काय करायचे आपल्याला?
पोळ्या करायच्या, भजी काढायची, कुरड्या तळायच्या.
आज काय आहे? मकर संक्रांत आहे आज. आणि आज तुम्ही लय नटलाय, नवीन बिवीन कपडे घातले ते. आज सुट्टी आहे काय शाळेला? शाळेला सुट्टी आहे, मग तुम्हाला तर लय आनंद झाला असेल.
मोठ्या मोठ्या तीर्थावर वा- देवाला वंसा घेऊन लय लोक जातात.
मोठ्या मोठ्या जिथं देव असं प्रसिद्ध देवांचं ठिकाण आहे तिथं.
हा हा.
आपला निवत कसा फुगलाय का असा तव्यावरती. आपलं इथं सुद्धा घरी सुद्धा चुलीवरचं जेवण असतं मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी आपल्या देवाला वसल्यानंतर देवीला आली भरपूर, ही देवीला वसल्यानंतर या ठिकाणी सगळे एकत्र जमून आपले एकमेकांना सुद्धा वसत्यात, असं ववसा देतात. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि माझ्यावरती असंच गोड गोड प्रेम करत राहा, आपल्याला सपोर्ट भरपूर करत राहा मित्रांनो. आणि आपण आज आपण आपल्या वाड्यावरचं मकर संक्रांतीच्या सणाचा व्हिडिओ शूट नाही करणार मित्रांनो. आपण गावी आलेलो आहे. आपलं आप्पा जरा आजारी होतं, आप्पांना काय होत होतं ते आपण विचारू थोड्या वेळाने. पण आप्पा आजारी असल्यामुळं आपण इकडं गावीच आलेलो आहे. आणि मग आता गावी आल्या सरशी म्हणलं आपल्या फॅमिलीला गावाचीच मकर संक्रांत दाखवायची. आपल्या इकडलं देव बिव संपूर्ण वातावरण तुम्हाला इकडलं दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहे आपल्या देवळावरती पाया पडायला. देवाच्या इकडं वरती आलेलो आहे. आपला आप्पा बी आल्या ते आणि आपण सुद्धा आलोय देवाचे दर्शन घेण्यासाठी. दर्शन बिर्शन घेतलं आणि म्हणलं आता तुम्हाला नंतर आपण आईला घेऊन आल्यानंतर देवाला वावसायला ह्याला ती सुद्धा शूटिंग घेणार आहे मित्रांनो. पण आता आपल्या आप्पांची जरा माहिती घेऊ आपण, आप्पांना काय होत होतं आणि आज सणाबद्दल थोडीशी माहिती विचारू आपली जुनी. मग आप्पा काय आज
आज देवा सण आहे बारा महिन्याचा.
बारा महिन्यातनं एकदा सण असतो,
बारा महिन्यात एकदा सण असतो.
कांता मकर संक्रांत,
हा, मग कसं सक्रात असते.
सक्रात.
हा
आणि आप्पा काय तुम्हाला आजार होता? आजारी होता ना तुम्ही आता?
होतो ना.
पोट हे दुखत होतं भरपूर.
हा, पोट खूप भरपूर दुखत होत.
हा हा आप्पा हा सण पूर्वीपासून जुना सण असेल ना लय?
हा, पूर्वीपासून जुना सण आहे.
तुम्हाला जसं कळतंय तसं सण करतात का?
नाही नाही, प पहिल्यापासून सणच आहे देवा देवाचा सणच आहे बारा महिन्याचा.
आणि काय असतं या सणाला नेमकं?
ह्या सणाला बाया माणसाने देव ओवसायचं, देवाची पूजा हे करायचं, सगळ्या देवाच्या सगळ्या देवाच्या तीर्थांना जायचं.
हा
आहे बाया माणसाचा सण आहे.
हा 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 देवाला ह्याला वावसायचं बिवसायचं असतं.
हा हा.
तर आज आपली सक्रात, तर पोळ्या बिळ्या करणार आहे ना आज आपण?
हा, पोळ्या बिळ्या करणार आहे ना आपण.
हा, आणि आज आपण तीळ बीळ वा वाटतेत का?
हा, तिळबिळ वाटतात की चांगलं राहावं, चांगलं बोलावं, व्यवस्थित भांडण तंडण करू नाही, काय नाही, व्यवस्थित सगळ्या लोकांनी आनंदात राहावं
वाटतेत तीळ? गोड गोड तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणतात.
असं म्हणते.
आणि गोड गोड तिळगुळ द्यायचं आणि गोड गोड बोलायचं असं म्हणणे असतं. आणि वर्षाच्या वर्ष पूर्ण झाल्यानंतर हा आपला सण असतो म्हणायचं.
हा, वर्ष पूर्ण झाल्यानंतर सण असतो
हा सण मित्रांनो आपले दोन हजार पंचवीस वर्ष चालू झालं आणि वर्ष चालू झाल्यावर एक दहा बारा दिवसांनी आपला सण आलाय आणि नवीन वर्षाची सुरुवात सणा ह्याच सणापासून चालू झाली. आणि मग नवीन वर्षात पहिल्यांदा लोक तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात.
आणि चांगल्या देवाच्या तीर्थाने जाते,
चांगल्या देवाच्या तीर्थांनी दर्शन विर्शन घ्यायला सुद्धा जात्यात असं आवर्जून.
जाते वौसा वौसा घेऊन जाते देवाला.
हा, सगळेजण मिळून जात्यात देवाला वावसायला. वावसा काय काय असतो आप्पा?
बाया माणसं सगळे मिळून वौसा घेऊन देवाला जाते.
वावसा काय काय असतो त्यात?
त्यात असतं की सगळी गाजरं, बोरं, हरभरा, ऊस, आणखीन ज्वारीचे कणसं, गव्हाच्या वांब्या,
हा हा, हे असं देवाला वावसायचं ह्याने.
हा शेंगदाणा.
आई काय आज
आज सण आहे बाबा सक्रात.
सक्रात, मकर संक्रांत.
हम्म.
तर आज काय करायचे आपल्याला?
पोळ्या करायच्या, भजी काढायची, कुरड्या तळायच्या.
आता काय सगळ्यात आधी भजी काढते का तू?
आता भजी काढते, कुरड्या तळल्या मगाशी.
कोरड्या तळल्या. मित्रांनो आपण वा वरती गेलो होतो देवळावर जरा देवाच्या पाया बिया पडायला, तेव्हा आपल्या आईने कोरड्या बिरड्या तळून ठेवल्या आणि आता आपली आई तळते भजी. तर आपल्या सणाला सगळं आई सणाला सगळं पदार्थ बनवायचा गोड गोड.
हम्म.
देवाला नवसपैकी निवद बिवद दावाय जायचं असेल ना?
निवद दावाय जायचं, व्यवसाय जायचं आज.
हा, देवाला वावसायचा. आज आप्पा म्हणला आज सण बायांचा असतो, बायांनी देवाला ह्याला वावसायचं असतं असतो वय बायांचा सण.
बायांचाच सण आहे, बायाच व्यवसाय जाते.
हा, देवाला सगळे मिळून.
हा, सगळे मिळून जायच्या, मग ते वौसून यायचं.
हा
मस्कोबाला ब कुमजाई, तिथून पुढं भुलेश्वरला.
हा, आपल्या इथं जवळचं देव आहे त्या देवांना वावसायचं. आणि बारा महिन्यातनं एकदा सण असतो आपला. मित्रांनो या ठिकाणी आपली आई बघा मस्तपैकी भजी बनवते. आई कांदा भजी आहेत ना आपली?
कांदा भजी.
कांदा भजी आहेत. आजारी झाली काय तू?
हरभरच नाही.
आई जरा आजारी आहे. आईचा आवाज आपल्या एवढा नीट आहे नाही मित्रांनो, आजारी असल्यामुळं. तरी पण आपली आई मस्तपैकी सण बिन बनवते. अशी सणाला कुरडे बिरडे तळले ते कुरडे दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आपल्या आईने तळू नका या कागदामध्ये ठेवले कोरडया बॉब्या भजी बिजी सगळं तळले आणि या कागदात ठेवले. आणि अजून बी आपली आई भजी बिजी तळते भरपूर या ठिकाणी. हे आपल्याकडे आपली ही घरची चूल मित्रांनो, शेडवरची आपल्या. आणि या चुलीवरती चालल्या ते आपली मस्तपैकी भजी.
आई भाज्याला याला तेल बिल भरपूर लागतं ना.
तेल लागतं बाळा भरपूर. मग तेलाशिवाय भजी निघतात का मग? ती पाताळ केल्यात भजी. मी पालक पाहिजे नव्हतं, पालकाची भजी करायची होती बरी.
हा, पालकाची भजी एकच नंबर होत्यात, खायला बी भारी लागतात. हा.
हम्म ते पालकाची भजी पालकच नाही ना.
हम्म. आज काय आहे? मकर संक्रांती आज. आणि आज तुम्ही लय नटलाय, नवीन बिवीन कपडे घातले ते. आज सुट्टी आहे काय शाळेला? शाळेला सुट्टी आहे, मग तुम्हाला तर लय आनंद झाला असेल. मित्रांनो, आम्हाला सुद्धा लहानपणी यांच्या आम्ही यांच्या एवढं जेव्हा शाळेत जायचो तेव्हा अशी सुट्टी म्हणलं की सुट्टी म्हणलं की एक वेगळाच आनंद असतो मित्रांनो. आणि तुम्हाला आता सांगतोय कोण आहेत, तर हा आपला पिल्या, हा आपला परशा, आपला बाबू, बाबू ही प्रगती, आणि ही आपली संजीवनी बुट्टाबाई, ही आपली अक्कू, ही आपली अर्चना. तर मित्रांनो, ही सगळे आले ते आपल्या इथं शेडपशी आणि ह्यांना एक वेगळाच आनंद झालाय. पतंग बितंग उडावली का नाही तुम्ही? आली का नाही आपली भजी?
चालले बाबा अजून करते.
अजून बरीच भजी बनवायची आता आज आपल्याला. आज सगळ्या पोरा सोरांना खायला भजी बिजी गोड दोड घालणार ना तू?
हा,
मग काय, आपली गुळवणी बिळवणी बनवली आईने.
गुळवणी बनवली, आमटी बनवली, पोहा भात केलाय.
मित्रांनो, आपण देवळावर गेल्यामुळं आपल्याला इथली शूटिंग ही घेता नाही आली, पण आपल्या आईने मस्तपैकी आमटी बनवली, हा भात बी बनवलाय आणि या ठिकाणी भजी आणि आपल्या पोळ्या राहिल्यात मित्रांनो. आपली गुळवणी हो का, गुळवणी भात आमटी झालेली आहे आणि ही भजी, आणि नंतर आपल्या पोळ्या, आता पोळ्याचा व्हिडिओ घ्यायचा आहे आपल्याला. तर मित्रांनो, ए नाव काय तुझं?
सर्व
आपला सर्व मित्रांनो, आणि हा आपला तुझं नाव काय?
प्रतीक.
प्रतीक. दोघांनी मित्रांनो सगळ्यात जास्त पतंग वर लावले. तर यांच्या पतंगी हो का, हे या दोघांच्याच वर गेल्या, ते भरपूर दोघांच्याच गेल्यात ना.
हा.
तर इथे आता मस्तपैकी मकर संक्रांतीला पतंग एवढाच आहे, बाकीच्यांच्या बी आहेत पण बऱ्याच जणांच्या फाटल्या. तुझी कितवी पतंग आहे सर्व?
तिसरी.
तिसरी. आणि तुझी?
दुसरी.
हा दुसरी. दोघांनी दोनच पतंगी आणल्या, म्हणजे ह्याने तीन आणल्या, त्यांनी दोन आणल्या. आणि आता पहिल्या पतंगी अशा उडायच्या का वरती?
नव्हती नव्हत्या.
आताच तुमच्या म्हणजे चांगलं मंगळसूत्र हे बनवल्यावर गेले ते वर. तर का मित्रांनो, यांची सुद्धा पतंग यांनी मजा घेतात मस्तपैकी. भरपूर वर गेले सर्वमची तर सगळ्यात वर गेले पतंग. हे आपली झाली भजी बनवून.
झाले बाबा भजी बनवून, आता पोळ्या करायच्या.
एवढं बोगलं भर पीठ होतं आपलं भाज्यासाठी का नाही खालावलेलं.
मग काय आता पोरं इथं.
हम्म. तर हे आपलं शेवटचं भज म्हणायचा.
भजी कुरडया सगळं बनवून आता आपल्याला पोळ्या बनवायच्यात का नाही? मग पोळ्या झाल्या की निवद बिवद दाखवायला.
हा निवड दाखवून उठाय जायचं.
हा मग काय झाली भजी शेवटी आपली काढून. आता पोळ्या लगेच करायच्यात ना.
हा
डाळ बेळ शिजवून ठेवली असेल ना
डाळ सगळं शिजवलं.
सगळं, आता फक्त पोळ्या बनवायच्यात. आपला आज इकडं घरीच सण आहे मित्रांनो. आपली ही दोन चंगू मंगू या दोघांचं आपलं असंच असतं. आक्कूबाई आपली आणि संजीवनी, म्हणजे हिचं नाव अंजली आहे ना आई,
संजीवनी संजीवनी सोनाली.
आणि दुसरीचं संजीवनी सोनाली. आपल्या या दोघी जणी आईला ताप द्यायला असतात इथं. देतात का आई ताप?
मग देतात मांदाळा जरा कुत्र्याला भाकर घालून
मांदळा ताप देतात ना. पण काम बिम सगळं ऐकतात हा. सांगितलेलं ताट आण म्हणलं की लगेच ताट आणतात, पाणी आण म्हणलं की सगळं बारीक आहेत पण सगळं कळतं यांना. आता आपली आई मित्रांनो चहा बनवते. चहा बनवते नाही
चिया बनवते बाबा, लय आवडूस आला.
आता आळूस आलाय आईला. आता चहा निवायचा, आळूस बिळूस जातो आपला थकवा बिकवा.
पोळ्या करायच्या मग
हा चहा प्यायचा आणि मग मस्तपैकी पोळ्या बिळ्या बनवायच्या, लाटायच्या. तर आपल्या आईने आता बोकणी टाकली बघा. थोडाच बनवायचा नाही.
थोडंच बनवायचं आहे,
हम्म, ही आपली साखर लय गोड नाही ना लागत तुला?
नाही लागत.
लय गोड नाही मित्रांनो आपलं, म्हणजे असं मापातच. पण चहा बी सारखा लागतो आईला. असं आळूस बिळूस कटाळा, म्हातारा माणसाला कटाळा आला की चहा बी पिलं की एकदम अशी वाईस तरतरी येते का नाही आई?
हा
हो, आपल्या आईने पोळ्या बनवायला सुरुवात केलेली. आई किती पोळ्या बनवल्या?
हे दोनच बनवले बाबा.
दोन बनवल्या. आताच चालू केले ते पोळ्या बनवाय. होत्यात का पोळ्या?
होत्यात होत्यात.
हा होते ते आता आपल्या मस्तपैकी पोळ्या. प पुरण बिरण वाटलं?
हा पुरण पुरण वाटलं मग तुम्ही वर गेलता तेव्हा.
कधी वाटलं पुरण? हा आपण देवाला च्या पाया पडाय गेलो तेव्हा आईने पुरण बिरण वाटून ठेवले मित्रांनो. आपलं पुरण एकदम बारीक बारीक असं सगळं वाटून, बरंच पुरण आईने वाटून ठेवले. आणि आपल्या पोळ्या अशा बनवते आई. आता सुरुवात केली तवा बिवा मित्रांनो. आता स्टार्टिंग स्टार्टिंगला एवढं नाही ही होत, पण एकदा तवा बिवा चांगला गरम झाला की मग लय सणा सणा पोळ्या होतात का नाही आई?
हा मग लय भारी होत्यात.
एकदा चांगल्या पाच सहा पोळ्या झाल्याच्या नंतर मग आपल्या पोळ्या सणा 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 पोळ्या उरकतात.
हा
होत्यात का आता पोळ्या?
हा आता होत्यात बाबा, तेव्हा जाळ लागली.
हा आता चांगला जाळ लागलाय, तवा बी चांगला तापलाय ना.
हम्म.
तर आपली आई पोळ्या बनवते मित्रांनो. आज संक्रांतीच्या सणाच्या पोळ्या. आई जुना आम्हाला काहीतरी अनुभव सांग की जुनं कसं सण करायचा तुम्ही काय,
आता जुना काय, आता हे करतो हे सण जुन्याला बी
जगात हाय जगात असं
आणि वाडा बिड घेऊन गेल्या पहिलं तिकडं लांब लांब.
वावराने करायचा,
वावरात बनवायचं कुठं
हा आणि मग तिथं कायला वावसायचं तुम्ही?
वावराने करायचा देवाला घरच्या
हा घरचा आपला देव देव हे असतो ना आपला
घरच्या देवाला देवाच्या
देवारा देहारा मग त्या देवाऱ्याला वावसायचं.
देवारा. हा
मोठ्या मोठ्या तीर्थावर वा- देवाला वावसा घेऊन लय लोक जातात.
मोठ्या मोठ्या जिथं देव असं प्रसिद्ध देवांचं ठिकाण आहे तिथं.
हा हा मोठं प्रसिद्ध ठिकाण आहे तिथं प- पंढरपूरला, आळंदीला,
पडली ग तिला काय झालं बघ ना संजय.
आणि नवीन वर्षातला पहिला सण.
माऊलीच्या तिथं माऊलीच्या तिथं विठ्ठलाच्या तिथं लय मोठा वावसा तिथं मोठ्या मोठ्या तीर्थांना लय हा वावसा घेऊन देवाचा सण साजरा करते ते.
बाबा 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 बघ रे.
हा, भरपूर लोक जात असतील. तुम्ही कुठल्या तीर्थावर गेलाय का जुनं?
हा भरपूर लोक. हा
तुम्ही कुठं गेलाय का असं मोठ्या देवाला?
नाही नाही ह्या सणाला नाही मोठ्या देवाच्या वयाला गेलो, पण लोक जातात लय हौसनी जातात गाड्या बिड्या करून,
हा, आणि पोळ्या बिळ्या मस्तपैकी असतात, सगळीच करीत असतील पोळ्या.
पोळ्या बिळ्या घेऊन देवा. हा सगळी पोळ्या घेऊन देवाचा निवद घेऊन वावसा घेऊन लय हौसनी जाते.
आणि वावसा काय काय असतो आप्पा?
वावसा असतो की तीळ, गूळ, ऊस, गाजर, बोर, हरभरा, गव्हाच्या वांद्या, ज्वारीची कणस.
हा हा हा, ह्या सीजनला जी आपली पिकं असतात त्या पिकांचा वावसा असतो देवाला.
हा त्या सीजनला पिकांचा वावसा असतो सगळा.
आता मित्रांनो आपलं गहू बी कवळे, हरभर, जोऱ्या बिऱ्या लोकांच्या, आणि मग
नाही आहेत ते भरपूर आलेत अजून, आणि ते वावशाच्या टायमात येते
हा नेमकं ह्या सणाच्या टायमालाच देवाला वावसायसाठी सगळी पिकं आलेली असतात.
सगळी पिकं आला असते.
काय करते आपले पोळ्या व्हायच्या आधी देवाला निवत करते काय?
देवाला निवत. हा
ते आपलं पोरी बुख्याला येते का नाही?
हम्म
मग आता देवाला निवत दाखवल्याशिवाय कसं खायचं सणासुदीचं. तर आता मग आपल्या दोन तीन पोळ्या झाल्या, पहिलं देवाला निवत करून घेते आई मित्रांनो.
नाही.
मग देवाला निवत बिवत दाखवला की मग आपण बी खायच्या पोळ्या बिळ्या खाल्ल्या तरी काय नाही. आपला निवत कसा फुगलाय का असा तव्यावरती. आपलं इथं सुद्धा घरी सुद्धा चुलीवरचं जेवण असतं मित्रांनो. अगं आई अशा पोळ्या मस्तपैकी फुगत्यात. हे गहू चांगले नाही
हम्म गहू भारी आहे.
हा, त्यामुळं पोळ्या बिळ्या आपल्या चांगल्या होत्या, ते असं चांगलं फुगत येते. आपली आई बघा कसा निवद तयार करते. आई ह्याच्यात पुरण बिरण टाकलं निवदात,
हा पुरण भरले ना बाबा.
निवदात सुद्धा पुरण भरले. आणि मग आपलं बारीक बारीक निवद आपलं बारीक बारीकच असते देवाला. तर आपली आई बघा कसं बनवते.
इकडे तुम्ही इकडे तिथं नका त्याच्यात तिथं गर्दी करू इकडे.
तिसरा निवद आहे.
हे आपला तीन निवद तर तयार झालं म्हणायचं. आता अजून दोन, त्यातला एक तर आपला इथं लाटून झालाय हो का, लाटून तयार झालाय.
हा अजून दोन करायचं.
आता फक्त भाजून घ्यायचा आहे. आणि आता राहिला फक्त एकच, म्हणजे आपलं पाच निवद तर तयार झालं म्हणायचं मित्रांनो. ते चुली काय याच्या बनवल्या ते?
हे सिमेंटाची.
सिमेंटाची चूल तयार केली का?
हा इटा घालून सिमेंटाचं तयार केली.
येटा बेटा लावून सिमेंटाची चूल तयार केलेली आहे. मस्तपैकी आपली आई पोळ्या बिळ्या बनवते, निवद बिवद. तर आता चार निवद झालं आणि आता शेवटचा निवद आपला मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. हो का, हे शेवटचा निवद बी टाकला मित्रांनो. हा भाजला की आपलं निवद तयार. मग देवाला मस्तपैकी निवद बिवद दाखवायचं आहे आपल्याला.
ते तेलाचं
ते निवद झालं तयार सहा.
सहा झालं बाळा.
तर आता आता देवाला देते ना.
हा तर देवाला देते मग तुम्हाला.
हा, तर आता आपल्या आई ताटात देणार आहे का ह्या ताटात बांधून आपलं मित्रांनो इथनं आपल्या म्हणजे घाटाच्या वर आपली मंदिर आहे देवाची आणि तिथं आपण बरंच व्हिडिओ बनवले आपल्या इथं देव कसा आला काय आला देवळावला भरपूर व्हिडिओ आहेत.
हा
पाठीमागचा आपले व्हिडिओ सुद्धा जाऊन पहा. आणि हा आता आपण तिथं जाणार आहे आपल्या म्हस्कोबा बिरोबा ते आणि लक्ष्मी ही देवळं आहेत आपल्या घाटाच्या वरती. चार महिन्याची जागा आपली तिथंच असतो आपण चार महिने मराठीवरती आणि तीच देवळं आपली तिथं जायचे आता निवद घेऊन.
वाव.
तू पिशवीत काय आहे?
निवद
निवद आहे ना. आपण काय आलोय?
निवद दाखवाय.
देवाला निवद दाखवाय आलोय. तर आपली मित्रांनो का या पिशवीमध्ये आम्ही निवद घेऊन आलोय आणि आपली आरचू म्हणली मला सुद्धा यायचे देवाला निवद दाखवायला. मग आपल्या आरचूला सुद्धा घेऊन आलोय आपण. आलोय फायनली देवाच्या शेतच. आता निवद दाखवायच्यात आपल्याला. खालच्या सगळ्या देवांना निवद दाखवला, मस्कोबा बिरोबा बागेश्री देवांना निवद दाखवला. आणि आता आपली अर्चून मी इकडं वर आलोय हो का. या ठिकाणी मित्रांनो आपली कोल्हापूरची लक्ष्मी आई देवी आहे आणि या देवीला आता आम्ही निवद दाखवणार आहे. तर आरचू खाली निवद दाखवला का तू?
हा.
अर्चूने निवद दाखवला आपला. आणि आता हो का ही आपली देवळात कळशी असते, ती कळशीत पाणी घेतलं. हापशाला मित्रांनो पाऊस काळाला जेवढं पाणी नसतं तेवढं पाणी आपल्या उन्हाळ्यात हापशाला पाणी असतं. आणि ते आम्ही आता निवद बिवद दाखवला, त्याच हापशाचं पाणी घेतलं आणि आले लक्ष्मी आईला निवद दाखवाय. अजून आपल्याला म्हसोबाच्या तळ्यावर जायचे मित्रांनो, तिकडं आपले म्हसोबा मावला आहेत, तिथं सुद्धा आपल्याला म्हणजे निवद दाखवायचं आहे. मित्रांनो नऊ दिवसाचा घट उठल्यानंतर इथं सर्व गा गाडगं फोडायला म्हणजे जेवढ्या बी भगत असतात नऊ दिवस उपास करणाऱ्या भक्तींनी त्या या ठिकाणी येतात देवीपाशी. आणि या देवीच्या इथं ते आपलं नऊ दिवसाचं ते गाडगा बिडगा फोडतात ती. आणि इथंच म्हणजे त्या देवीपाशीच त्या देवीलाच नऊ दिवसाच्या घटातला भरपूर मान असतो या आपल्या लक्ष्मी आईला. तर ही सगळा सगळी मडकी इथं अशी फोडलेली आहेत. नो आता आपल्या अर्चून मी इकडं आपलं म्हसोबाचं तळं तुम्हाला बोलतो ना आपण, ज्या तळ्यामध्ये बाराही महिने पाणी असतं त्या तळ्यावरती आता आपलं म्हसोबा मावला या देव आहे, म्हणजे म्हसोबा एक देव आहे तो मित्रांनो पाण्यामध्येच असतो आणि आपल्या मावला या साईडने असतात. तर आता आपल्या अर्चून मी म्हसोबा मावला याला निवद दाखवायला चाललो आहे आपलं त्या साईडला. आता इकडल्या सगळ्या देवांना निवद दाखवून झालं त्यामुळं आता तिकडल्या देवाला सुद्धा निवद दाखवायचं आहे. आलं बघा आपलं म्हसोबाचं तळं मित्रांनो, मोठी मोठी तळी आटून गेली. एवढं ऊनच इतकं कडक असतं ना आपल्या इकडं गावाला, भरपूर बेकार ऊन असतं आणि मोठी मोठी तळी आटून गेली सगळी. तरी आपलं हे म्हसोबाच्या तळ्यात बघा अजून भरपूर पाणी आहे मित्रांनो. हे बारा महिन्याचं पाणी असतं, म्हणजे पुढच्या पावसाच्या टायमालाच हे म्हणजे असं थोडं पाणी राहतं तरी बी, म्हणजे पाण्याला पाणी भेंड भिडवणारं तळं म्हणजे आपलं हे म्हसोबाचं तळं मित्रांनो. आणि याच तळ्यामध्ये आपले म्हसोबा मावला आहे, म्हसोबा देव तो का तिकडं झाडांच्या तिथे तिथे जाणार आहे आपण, तुम्हाला तिथलं बी वातावरण दाखवतो. तळ्याच्या एका वरच्या कोपऱ्यावर ह्या आपल्या मावला या, हो का, या ठिकाणी आपल्या मावला आहेत आणि याच मावला या म्हसोबा मावला म्हणतात ना, तर मावला या ठिकाणी आहेत, म्हसोबा त्या साईडला आहे. तर अजून आपल्याला म्हसोबाला जायचे, तर आता आपण मावला यांनाच निवद दाखवणार आहे या ठिकाणी. आपला म्हसोबा यंदा तर मध्ये म्हणजे मागणं काही पाऊस नाही झाला, पण आधी झालेल्या पावसात दोनदा पाण्यात बुडला होता, म्हणजे दोनदा बुडलेला पाण्यात. आणि मित्र आपल्या म्हसोबाच्या तळ्याचा परिसर मित्रांनो एकदम निसर्गरम्य आणि झाडं बिडं इथे आहेत, ह्याच्यामुळे एकदम अशी थंडगार सावली वाटते. आणि हाच आपला म्हसोबा देव या ठिकाणी बघा, या अख्खा परिसर आपली मराड बिराड इथंच असते. याच तळ्यावर आपण पाण्या विनय आणि पाठीमागच्या व्हिडिओत सुद्धा दाखवलेले तो मला म्हसोबा पाण्यात त्याच्यात बुडलेला. तर आता फायनली आपण या देवाला, आपल्या म्हसोबा देवाला सुद्धा निवद दाखवणार आहे. आपला निवद बिवद दाखवून झाला मित्रांनो इथं सगळ्या देवांना. आणि आता फायनली आपल्याला घरी जायचं आहे. घरी जाऊन मस्तपैकी जेवण बिवण करायचं. आता आता पुरणपोळी खायची, आईने बनवलेली मस्तपैकी गरमागरम खाताने बेताने. मित्रांनो आज आपण संपूर्ण शूटिंग दाखवणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला. आपल्या आईने बघा एवढ्या टोपल्यात भरपूर पोळ्या बनवल्या आणि आपलं पुरण बी संपत आले. इथं बघा आता ही आई शेवटची पोळी बनवते, भात आमटी सगळं झाले आणि आई आता बनवते. आई शेवटची पोळी बनवते ना?
हा.
आता आपल्या बऱ्याच पोळ्या झाल्या, ते आई आता ही शेवटची पोळी बनवते मित्रांनो. आपलं पोळ्याचं ह्याचं जेवण फायनली तयार झालेलं आहे सगळं. आणि आपल्याला आता जायचंय देवाला व्यवसाय, देवाला व्यवसाय जायचे ना?
व्यवसाय जायचं.
हा व्यवसाय जायचे. आता आईला घेऊन जायचे आपल्या देवांना. मगाशी आपण जिथं नैवेद्य दाखवाय गेलो तिथल्या देवांना आणि पलीकडे आपली कोमजाई देवी आहे तिथं, या सगळ्या देवांना आपल्याला व्यवसायचे मित्रांनो. मग वावसल्यानंतर आपण जेवण करणार आहे. मित्रांनो आपली आईन मी इकडं आपल्या वरच्या देवांना व्यवसाय आले. तर आपल्या आईने देवांना व्यवसायासाठी हो का हे सगळं घेतलंय व्यवसायाला, गाजर पावटा बिवटा म्हणजे जे काय आपलं आता धान्य असतं शेतात ते धान्य आहे मित्रांनो. आणि तिळगुळ हे आपल्या देवाला व्यवसाय आलोय आम्ही. हो आपल्या आई लक्ष्मी आईला सुद्धा वावसते. आई कुठली लक्ष्मी आहे ही?
आपली इथली वाडी.
होय, पण मूळ ठाण कुठं आहे याचं?
आता तिकडं.
कोल्हापूरला आहे कुठं.
कोल्हापूरला लक्ष्मी आहे मित्रांनो, मूळ ठाण कोल्हापूरला आहे, पण आपल्या सगळ्या वाड्याची इथं लक्ष्मी आहे. आणि आई नऊ दिवसाच्या घाटात लय मान असतो ना या आपल्या देवीला.
हा असतो.
आणि ही गाडगी बिडगी फोडतात त्याला काय म्हणतात?
ती बद असते बद.
बध बध. मित्रांनो मागाशी आपण निवद दाखवायला तेव्हा काय सांगता नाही आलं आपल्याला. आईने बरोबर सांगितलं आईला ह्यांना उपवास असतो. आई उपवास असतो ना तुम्हाला?
उपास असतो नऊ दिवस.
नऊ दिवस आईला ह्यांना उपवास असतो, कारण का तर नवरात्रीचं नऊ दिवस हे सगळेजण उपवास करतात मित्रांनो. इथलं देव वसून झालं, आता कुठं जायचंय?
आता कोण जायला जायचं खालती बाबीर देवाला जायचं.
आपले कुमजाई देवी आणि बाबीर देव त्या दोन देवांना व्यवसाय जायचे.
हं.
इथलं झालं ना सगळं वसून?
इथलं झालं.
झालंय वसून मित्रांनो इथं. मित्रांनो फायनली आपण आलेलो आहे कुमजाई माता मंदिराच्या इथे. आपल्या आईन ते आता व्यवसाय गेल्या ते, आणि मी तुम्हाला इकडचं बाजूचं वातावरण दाखवणार आहे. तर इथं कुमजाई देवीला बघा भरपूर गावातली लोक बिकं आलेली आहेत वावसण्यासाठी. तर या ठिकाणी आपल्या आईन ते आले, आम्ही आपल्या तिकडच्या देवांना सर्वप्रथम वसला आपण, आणि त्यानंतर मग आलो कुमजाईला. तर तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो अजून. तर मित्रांनो ही आपली कुमजाई माता देवी, देवीची मूर्ती इथं आतमध्ये आहे आणि ही आपली देवीची मूर्ती, त्याचबरोबर या ठिकाणी आपले महादेवाचे पिंड सुद्धा आहे. आणि भरपूर सकाळ धरून भा भरपूर भाविक भक्त येऊन देवीचे निवद बिवद दाखवून वसून गेलेले आहेत या ठिकाणी. मित्रांनो या ठिकाणी आपल्या देवाला वसल्यानंतर देवीला आली भरपूर, ही देवीला वसल्यानंतर या ठिकाणी सगळे एकत्र जमून आपले एकमेकांना सुद्धा वसतात, असं ववसा देतात, तिळगुळ देतात आणि आपुलकीचं बोलणं बिलणं वाढवतात सगळं, सगळ्यांची मैत्री इथं या ठिकाणी आहे. तर मित्रांनो आप्पा आपला आता पुरणपोळी खाते ते, आपला सगळा स्वयंपाक बियपाक झाला, देव बिव सगळं ववसून बिवसून झालं आणि आता आपला आप्पा खाते ते पुरणपोळी. आप्पा कशी बनवली आईनी?
लय भारी.
भारी बनवले ना?
हा एक नंबर.
हा आपलं पुरणपोळीचं जेवण आज सणाचं.
सणाचं एक नंबर जेवण बनवलं.
मित्रांनो आपल्या आईने मला का पुळवणी गुळवणी आणि पोळी ही आपली भजी कुरडया पात हे सगळं जेवण आता वाढून दिले, आता जेवायचं आपल्याला. तर मित्रांनो असेच आपल्या धनगरी जीवनाचे जेवणाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.